amravati शहरातील स्वच्छता अभियानाचा बोजवारा पहिल्याच पावसाने उडाला आहे. मालवीय चौकातील लहान नाला कचऱ्याने आणि गाळाने पूर्णपणे भरला आहे. दरवर्षी मान्सूनपूर्व नाले साफसफाई अभियानाची घोषणा केली जाते, पण प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे, चला पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
amravati महानगरपालिकेच्या स्वच्छता अभियानावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मालवीय चौकातील लहान नाला गेल्या अनेक महिन्यांपासून कचऱ्याने आणि गाळाने तुडुंब भरला आहे. रेल्वे स्टेशन ते इरविन रुग्णालयापर्यंतच्या परिसरातून वाहणारा हा नाला कचऱ्यामुळे पूर्णपणे चोकअप झाला आहे. स्थानिक विक्रेते आणि इतर कचरा याच नाल्यात टाकत असल्याने परिस्थितीही आणखी गंभीर झाली आहे. यामुळे मालवीय चौकात रस्त्याखालील अंडरपास देखील प्रभावित झाला आहे. पहिल्याच पावसात नाल्यातील घाण पाणी रस्त्यावर येण्याची भीती नागरिकांना सतावत आहे. amravati महानगरपालिकेचे आयुक्त सचिन कलंत्रे यांनी स्वच्छता अभियानावर विशेष लक्ष देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र मालवीय चौकातील नाल्याची दुरावस्था पाहता प्रत्यक्षात काम किती होत आहे असा सवाल नागरिक उपस्थित करीत आहेत. संबंधित प्रभागातील स्वच्छता निरीक्षक आणि कंत्राटदार यांच्याकडे नाले सफाईची जबाबदारी आहे, परंतु त्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. जर तातडीने नाले सफाई केली गेली नाही तर पावसाळ्यात मालवीय चौकात घाण पाण्याचा तलाव निर्माण होण्याची शक्यता आहे.
amravati च्या स्वच्छता अभियानाला खरोखरच गती मिळणार आहे की फक्त कागदावरच राहणार आहेत? मालवीय चौकातील नाल्यांची दुरवस्था ही केवळ एका भागाची समस्या नाही, तर संपूर्ण शहरातील स्वच्छता व्यवस्थेचा आरसा आहे. मनपा आयुक्त सचिन कलंत्रे साहेब, आपले याकडे लक्ष आहे का? सिटी न्यूजच्या माध्यमातून आम्ही स्वच्छता विभागाला जागे करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण आता प्रश्न आहेत, खरोखरच कारवाई होणार का? पुढील अपडेटसाठी सिटी न्यूजशी जोडलेले राहा.